रांगेत उभे राहूनही खत मिळेना, खतांचा तुटवडा, शेतकरी चिंतेत. स्वातंत्र्यदिनीच खते घेण्यासाठी शेतकऱ्यांची दुकानाबाहेर तोबा गर्दी. 15 ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्यदिनी एकीकडे सर्वच स्वातंत्र्य दिनाचा जल्लोष करत असताना शहापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना खतासाठी तासनतास ताटकळत राहावे लागत असल्याचे विदारक चित्र समोर आले आहे. शहापूर तालुक्यात युरिया खताचा तुटवडा असल्याने ऐन पावसाळ्यात भातशेतीसाठी आवश्यक असणारे युरिया खत कृषी केंद्रात उपलब्ध नसल्याने शेतकरी चिंतेत पडला आहे. भातवाढीसाठी आत्ताच्या हंगामात आवश्यक आहे, यासाठी शहापूर तालुक्यातील शेतकरी वासिंद, शेनवा, किन्हवली, डोळखांब, खर्डी, कसारा या भागात खते आणण्यासाठी पायपीट करत आहेत. मात्र खताचा तुटवडा असल्याने शेतकऱ्यांच्या पदरी निराशा पडत आहे. 15 ऑगस्ट रोजी वासिंद येथील खत विक्री केंद्रावर शेतकऱ्यांची खत घेण्यासाठी प्रचंड गर्दी झाली असल्यामुळे अनेकांना तासनतास ताटकळत उभे राहावे लागत आहे. याकडे सरकार डोळेझाकपणा करत असून कृषी अधिकारी विक्रेत्यावर नियंत्रण ठेवण्यास अपयशी ठरले असून याचा फायदा घेत काही खत विक्रेते काळा बाजार करून शेतकऱ्यांची लूट करत आहेत. News reporter Deepak Chande, Mashal news network.
हे बघा, आपल्या वाशिंद पूर्वमध्ये आपल्या खत विक्री एक दुकान आहे आणि सर्व शेतकऱ्यांची अशी हालत आहे, एवढी लाईन लागलेली आहे शेतकऱ्यांची आणि इथं सर्व शेतकरी खत घेण्यासाठी आलेले आहेत आणि अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याच्यावरती प्रशासनाने याच्यावरती काहीतरी जिम्मेदारी घ्यायला पाहिजे. अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. बघा, तुम्हाला लाईव्ह पण दाखवते.
लाईन घ्या ना.
ऑनलाईन झालं, काय झालं का माहीत नाही, पण अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि एवढी गर्दी झालेली आहे आणि पूर्ण वाशिममध्ये एकच खताचं दुकान आहे. त्यामुळे याच्यावरती प्रशासनाने लक्ष द्यावे ही नम्र विनंती. आणि आज स्वातंत्र्य दिवस आहे 15 ऑगस्ट, त्यामुळे शेतकऱ्याला हा खूप त्रास होतो आहे. वाशिंद पूर्वमध्ये आहे. हे बघा, हा स्टेशन रोड आहे. त्याच्यामुळे प्रशासनाने याच्यावरती लक्ष द्यावे. जय हिंद, जय भारत.